पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जम्मूतल्या कार्यक्रमात देशभरातल्या आय आय एम, आय आय टी आणि कौशल्य संस्थांसारख्या शैक्षणिक संस्थांच्या परिसराचं उद्घाटन आणि लोकार्पण केलं. यामध्ये पंतप्रधानांनी मुंबई आयआयटीतल्या संशोधन इमारतीचं लोकार्पण केलं तसंच भारतीय तंत्रज्ञान संस्थेच्या परिसरात शैक्षणिक आणि निवासी इमारतीची पायाभरणी केली. यावेळी खासदार मनोज कोटक उपस्थित होते. पंतप्रधानांच्या उपस्थितीत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाला पीएम उषा अंतर्गत वीस कोटी रुपयांचं अनुदान देण्यात आलं. या विद्यापीठातील आदिवासी इतिहास संग्रहालय आणि रुसा मल्टी फॅसिलिटी सेंटरच्या अत्याधुनिक संशोधन साहित्यासाठी हे अनुदान मंजूर करण्यात आलं आहे. चंद्रपूर जिल्ह्यातल्या गोंडवाना विद्यापीठासाठी यावेळी एकशे चार कोटी तर विद्यापीठाअंतर्गत असलेल्या मॉडेल विद्यालयासाठी शंभर कोटी रुपये जाहीर करण्यात आले. या निधीतून विद्यापीठाचं अत्याधुनिकीकरण करण्यात येईल.